ट्विंकलिंग स्टार प्री प्रायमरी स्कूलच्या वतीने रंग उत्सवाचे आयोजन. गेल्या बारा वर्षांपासून वैशाली लौकिक गवारे पाटील यांच्या वतीने लहान मुलांच्या शिक्षणासाठी play group, nursery, junior K G, senior K G, primary शिक्षणासाठी ट्विंकलिंग स्टार प्री प्रायमरी स्कूल सुरू असून स्कूलच्या वतीने दरवर्षी वेगवेगळे इव्हेंट आयोजित केले जातात. स्कूलच्या वतीने दरवर्षी सण उत्सव देखील साजरे केले जातात. नुकत्याच झालेल्या होळी सणानिमित्त शाळेमध्ये विद्यार्थी आणि पालक यांच्या उपस्थितीत रंग उत्सवाचे आयोजन करण्यात आले. यावेळी play group, nursery, junior K G, senior K जीच्या विद्यार्थ्यांनी शाळेच्या संचालिका सौ वैशाली गवारे पाटील यांना रंग लावून आनंदाने हा उत्सव साजरा केला. या प्रसंगी लहान मुलांचे पालक देखील या रंग उत्सवात सहभागी झाले. पाथर्डी रोड, नाशिक येथे असलेले ट्विंकलिंग स्टार प्री प्रायमरी स्कूल या ठिकाणी विद्यार्थ्यांना आनंद आणि प्रसन्न वातावरणात शिकवले जाते आणि येथील वातावरणात जणू घरच्या वातावरणासारखे असते असे पालकांना अनुभवास मिळते. एकदा तरी आपल्या लहान मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी ट्विंकलिंग स्टार प्री प्रायमरी स्कूल येथे भेट देऊन खात्री करून घ्या. तसेच नुकत्याच झालेल्या रंग उत्सवाच्या सणानिमित्त अधिक माहिती दिली आहे. स्कूलच्या संचालिका सौ वैशाली गवारे पाटील यांनी प्रत्येक सण उत्सव साजरा करण्यासाठी स्कूलचे सोनाली दोंदे, हर्षदा नाईक, दीपाली लचके, मोनाली सोनांबेकर, ज्योती परमार, अर्चना केकाण, सोनाली पाटील इत्यादी टीचर्स आणि कर्मचारी, पालकांचे सहकार्य लाभले.
Hello everyone, myself Vaishali Laukik Gaware Patil. Uh, since from twelve years I am running my own preschool by name Twinkling Stars. Uh, Rang Panchami has become more than just a festival of colors. It holds religious and spiritual significance. It represents the victory over negative energies and pays tribute to five elements of nature that include fire, earth, water, air and space. Many believe that offering colors of deities during the festival brings blessings and prosperity. So today we have gathered here to celebrate Rang Panchami with my all kids and parents, and we have organized healthy food competition for all the moms. Thank you.